भाजपकडे काही मुद्दे नाहीयेत म्हणून त्यांनी जेलमधला प्रवक्ता बाहेर काढलेला आहे असं संजय राऊत म्हणतात.
आता मला कळतच नाही काय, आता तो त्याचा I witness आहे ना सगळा, म्हणजे सगळा प्रमुख त्यातला कोण माणूस आहे की ज्यांनी आरोप केले त्यांच्यावर, ते वाजेंनीच केलेले आहेत. आम्ही कशाला प्रवक्त्याची गरज आहे आम्हाला? आमच्याजवळ तो पेन ड्राईव्हच आहे ना आमच्याकडे. तुम्हीच काय बोलतात, तुमचे अधिकारी काय बोलतायत, कसं षडयंत्र करतायत. तुमचे अधिकारी मुंडे आहेत, ते सांगतात की मला किती अनिल देशमुखांचा फोन आला, दहा वेळा अनिल देशमुखांनी फोन केला असेल त्यांना, मला माहित आहे. प्रवीण मुंडे त्यावेळेला मला सांगायचे की भाऊ एवढा जुना गुन्हा काही गुन्हा काही नसताना मी दाखल करू का? आणि गुन्हा घडला प-, पुण्याला आणि तीन वर्ष बारा दिवसांनी निंबोऱ्याला सहा साडेसहाशे किलोमीटर लांब मुक्ताईनगरच्या तालुक्यामध्ये एका पी एस आयला एका छोट्या पोलीस चौकीमध्ये तो दाखल करून घ्या, ते नाही म्हणत होते. परंतु तरी सुद्धा तो करून घे, नाही तर तुला पाहून घेईल, तुला सस्पेंड करेल, तुला बदली करतो. म्हणजे इतक्या अर्वाच्य भाषेमध्ये अनिल देशमुख त्यांना वारंवार बोलत होते. त्यावेळेचे तत्कालीन एस पी त्यांनी मला वारंवार सांगितलं की बाबा आता मी काय करू, इतका खोटा गुन्हा तुमच्यात दाखल करायला होता. मी सांगितलं पुण्याला घटना घडली आहे, पुण्याला तो गुन्हा दाखल करा. पण देशमुख ऐकायला तयार नव्हते. मी त्यांना भेटलो तर ते मला सांगत होते माझ्यावर खूप मोठा दबाव आहे, खूप मोठा दबाव आहे. आता देशमुखांवर कोणता दबाव होता हे त्यांना जाऊन विचारा.
भाऊ, सचिन अहिर म्हणतायत ठाकरे गटाचे.